आता मध्ये मी एका महिन्यापूर्वी आलो, त्यावेळी मी प्रसाद न्यायला घरी, त्यावेळेला मुलं माझे आजारी पडले.
आपल्या उपासाला सुद्धा चालत नाहीत, याच्यावर माशी बसत नाही, याच्याला मुंग्या लागत नाहीत. म्हणजे कल्पना करू शकतोय की इतका भेसळ जरी आता असू शकते तर ते आमच्या भाविकांच्या आरोग्याशी किती मोठा धोका असू शकतो.
ही लेवल प्रक्रिया नसल्यामुळे भेसळ 100% आहे. ज्याचं भेसळ नसेल तर लेबल गावाला काय अडचण आहे.
ह्याच्यात मैदा असू शकतो, ह्याच्यात रवा असू शकतो, ह्याच्यात ते डालडा असू शकतो, असे अनेक पदार्थ आणि केमिकल असतं.
नमस्कार, मी दुर्वा दळवी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते लोकमतमध्ये. Kolhapur मध्ये 3.5 शक्तिपीठांपैकी एक असणाऱ्या अंबाबाई देवीचं दर्शन आणि त्याचबरोबर दख्खनचा राजा Jyotiba देवाचं दर्शन घेण्यासाठी लाखो पर्यटक दरवर्षी येत असतात. साधारणपणे Jyotiba देवाची यात्रा असते त्यावेळेला Kolhapur चं प्रशासन आहे ते डोंगरावरती जाऊन तेथील पदार्थांची आहे जी तपासणी करतात आणि त्यामध्ये जर काही भेसळयुक्त पदार्थ आढळले तर तेथे कारवाई देखील केली जाते. मात्र वारंवार आता अशा घटना घडतायत की तेथे मिळणारा जो प्रसाद आहे, जे पेढे आहेत त्याच्यामध्ये भेसळ केल्याच्या घटना वारंवार समोर येत आहेत. मात्र या सगळ्या गोष्टींकडे अन्न आणि औषध प्रशासनाचं दुर्लक्ष का होतोय, नेमका त्यांच्यावरती वरदहस्त कोणाचा आहे आणि हे पेढे तयार होत असताना किंवा हा प्रसाद किंवा बर्फी आहे ते तयार होत असताना कशा पद्धतीची भेसळ केली जाते याविषयीच आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत Kolhapur आतील Jyotiba डोंगर येथील काही ग्रामस्थ आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. मला सुरुवातीला सांगा की हा जो प्रसाद आहे, ही बर्फी किंवा Pedha आहे, तो नेमका कशा पद्धतीने तयार होतो आणि त्यात भेसळ नेमकी काय होते?
मी 4 वर्षे या अन्न भेसळ प्रतिबंधक विभागाकडे तक्रार करत होतो. यात काय भेसळ होते ते आम्ही प्रत्येक अधिकाऱ्याकडे गेल्यानंतर खायचे अधिकारी सांगतात आमचे काय अधिकार नाहीत. मग अन्न भेसळ प्रतिबंधक जे लोक आहेत त्यांच्याकडे मी गेला असता ते आमचा अधिकार आहे, तुम्ही आम्हाला विचारायचं नाही अशी मला ते बोलले जाते. परंतु ह्या दुकानदाराशी मी चर्चा केली असता हा Pedha आपल्या उपासाला सुद्धा चालत नाहीत, याच्यावर माशी बसत नाही, याच्याला मुंग्या लागत नाहीत. म्हणजे कल्पना करू शकतोय की इतका भेसळ जरी आता असू शकते तर ते आमच्या भाविकांच्या आरोग्याशी किती मोठा धोका असू शकतो, हा माझ्यासारखा प्रश्न पडलाय. आणि प्रत्येक वेळेला ह्या मीटिंगमध्ये जिल्हाधिकारी असतील, प्रांत असतील, तहसीलदार असतील, ह्या लोकांनी अन्न भेसळ प्रतिबंधकवाल्यांना प्रत्येक वेळा फोन केला तर ते कधीही कारवाई करायला पुढे येत नाही.
त्याचबरोबर यामध्ये नेमकी काय भेसळ केलं जाते असं तुम्हाला वाटते, काय संशय आहे तुमचा?
ह्याच्यात मैदा असू शकतो, ह्याच्यात रवा असू शकतो, ह्याच्यात ते डालडा असू शकतो, असे अनेक पदार्थ आणि केमिकल असतं. आता Pedha असल्यानंतर माझा अनुभव आहेत, मी Jyotiba वर जन्मला, मी पुजाऱ्यांचा मुलगा आहे. Pedha असले की मुंग्या येतातच, पण ह्या 4-5 वर्षात याला मुंगी लागली किंवा Pedha बाद झाला असं कधी सांगितलं नाही. किंवा Pedha 10 दिवसात विकायचा त्यांनी सांगितलं तर ते महिना महिनाभर Pedha विकला जातो आणि हे दुकानदार सांगतात. आणि आमच्याकडे हे Pedha जवळजवळ 70% दुकानं बाहेर विकतात आणि त्यामुळे आमच्या या Jyotiba वरती आमच्या भाविकाच्या आरोग्याशी ते खेळतात आणि आमच्या भाविकाच्या आरोग्याशी काही धोका झाला तर ते प्रशासन जबाबदार आहे, यासाठी मी या ठिकाणी.
नक्कीच. एखादा खाद्यपदार्थ असतं ते कमीत कमी 4 ते 5 दिवसांमध्ये संपवावं लागतं. हा जो Pedha तयार होतो म्हणजे Jyotiba मंदिरातला असेल, नरसोबाच्या वाडीचा असेल, म्हणजे प्रसाद म्हणून ह्याला भाविक घेतात. हा Pedha नेमका तयार कसा होतो, म्हणजे ह्याची प्रक्रिया काय ती थोडक्यात आमच्या प्रेक्षकांना सांगा.
ज्या उत्पादकानं हा उत्पादन केलाय त्याची एक्सपायरी डेट त्याची असाय पाहिजे, त्याची लेबल पाहिजे. बाबा ग्राहकाने घेतला आणि त्यात काय आता ग्राहक हा घेणारा भाविक हा लांबून आलेला असतोय, कर्नाटक असेल, महाराष्ट्र बाउंड्रीत असेल, 100-200 किलोमीटरहून आला असतो. तो काय तिथंच लगड खात नाही, तो घरी जाऊन मुलाबाळांनी देत असतो. त्यावेळी ज्याला ज्यावेळी काही विषबाधा होईल, त्याचे उलटे असतील, ताप असतील, ह्यासारखं जर झालं तर त्याची व्हॅलिडिटी असेल आणि लेबल असेल तर तो फोन करून विचारू शकतो. ही लेबल प्रक्रिया नसल्यामुळे भेसळ 100% आहे. ज्याचं भेसळ नसेल तर लेबल गावाला काय अडचण आहे.
हा तयार कसा होतो, ह्याच्या प्रक्रियेबद्दल काय सांगाल?
त्याची प्रक्रिया बघण्याचं काम अन्न भेसळ अधिकाऱ्यांनीच करायचं. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी केलं तर ते आमचा अधिकार नाही. आता NABL चाचणीबद्दल मी आता ग्राहक हित संरक्षण महाराष्ट्रामध्ये काम करतोय. NABL चाचणीचा विभाग Kolhapur मध्ये नाही, पुण्यामध्ये जायचं म्हटलं पुण्या मुंबई तर 9-10 हजार रुपये खर्च येतो त्यांना. मग तो परवडण्याजोगा नाही ग्राहकांना. मग त्याच्या माध्यमात शासनाच्या माध्यमातून खाजगीमध्ये त्याला मान्यता नाही, म्हणजे मंजूर केली जात नाही, म्हणजे लाभ केलं नाही. मग त्यासाठी ते आपल्या इथे Kolhapur जिल्ह्यात त्याचे टेस्ट घेण्याचे हे नाही. अशा प्रकारे अनेक सुविधांना ग्राहक अडचण होतो, तो तिथंच दबला जातो. मग कुठं नवाई साहेब सारखे कुठं जागरूक ग्राहक म्हणून काम करणारे असेल पंचायत माध्यमातून, आपली पंचायत आपल्या भाविक आहेत म्हणून त्यांना त्यासारखे लोक लढा देत आहेत, त्यांना सुद्धा हे जुमानत नाहीत. आज त्यांनी किती नाही, आता Pedha किती जप्त केला?
2 टन Pedha.
2 टन जप्त केलेला Pedha अन्न भेसळवाले अधिकारी बघून गेले.
हा कधी कधी जप्त केला?
आता परवा 2024 ला केला, त्यावेळी ते बघून गेलं तर त्याच्यावर काही प्रक्रिया केली नाही, त्यात काय भेसळ आहे, सिद्धता झाली नाही, त्याच्या कारवाई झाली नाही.
2024ला.
आता यांनी सांगितले सुशिक्षित मुलगा सुद्धा ABC अशी सही करतो, काही अंगठे बी करायला तयार आहेत, म्हणजे मी त्यात गावू नये. ह्या विद्युतून जर ते प्रतिदान त्यात जाईत असेल तर काय याला शासन बी जबाबदार आहे आणि तो उत्पादकवाला आहे. मग आमच्यात जर एकजुटी नसेल ग्राहक म्हणजे भाविकांच्यात तर अशी लोक फाफावणार. आणि चिमगावमधील प्रकरण पाहिलं हे निदर्शनास आलं त्यावेळी सर्व जनता अशी रस्त्यावर उठली की अशा मुलांचा जन्म तर माझ्या मुलावर काय येऊन येईल ह्या असे, तर आज हे रासरोसपणाने चालत आहे, ते कुठं तर थांबलं पाहिजे.
नक्कीच. मात्र त्याचबरोबर Jyotiba यात्रेच्या वेळेला ज्या वेळेला प्रशासन येतं, पाहणी करतं, खाद्यपदार्थांचं टेस्टिंग होतं, अन्न आणि औषध प्रशासनाची कारवाई होती, अशी कारवाई किती वेळा डोंगरावरती होते साधारण वर्षभरामध्ये?
एकदा पण होत नाही, कारण 4 वर्ष झालं अन्न प्रशासन येतं, त्यांची 4 लोक आहेत, मग ते एजंट आहेत का मला माहित नाही. 4 लोकांच्याकडे ते Pedha घेतला जातो आणि त्या कागदावर घोडे नाचवले जातात आणि जिल्हाधिकाऱ्यांना दाखवतात, साहेब ह्यो Pedha ओके आहे. तशी दुकानं आमची 100 आहेत, 100 दुकानातले मी पण Pedha आणलेले आहेत आणि ते येतात आणि नुसते तसे सांगतात, वरवर सगळं करतात, काही कारवाई होत नाही.
नक्कीच. मात्र त्याचबरोबर Jyotiba डोंगरावरती काही बाहेरचे दुकानदार देखील आलेले आहेत, परप्रांतीय आहेत अशी देखील चर्चा आहे. त्यांच्याकडे हे भेसळयुक्त पेढे आहेत, बर्फी आहे, ती मिळते का?
हो, मिळते बर्फी, पेढे भेसळ मिळतात. आता मध्ये मी एका महिन्यापूर्वी आलो, त्यावेळी मी प्रसाद न्यायला घरी, त्यावेळेला मुलं माझे आजारी पडले.
नेमकं काय झालं? आजारी पडले म्हणजे नेमकं काय झालं आणि तुम्हाला कसं कळलं की हा Pedha खाल्ल्यामुळेच त्यांना काहीतरी हे झालं, आजार पण आलेला आहे?
ते काय झालं, संध्याकाळी Pedha खाल्ल्यावर सकाळी त्यांना म्हणजे नरड्यात खवखवायला लागलं. म्हणजे 100% त्याच्यात डालडा मिक्स असणार आहे असं वाटतंय आम्हाला.
नक्कीच. मात्र त्याचबरोबर आता हा सगळा संपूर्ण प्रकार आहे, भेसळीचा प्रकार आहे, हा समोर आणला जातोय, वारंवार समोर पण प्रशासनाला काय तुम्ही इशारा देणार आहे, कशा पद्धतीने आंदोलन करणार आहे आणि लोकांच्या मध्ये जनजागृती कशी करणार याबाबत?
आम्हाला प्रशासनाला एवढंच सांगायचं आहे Jyotibaचा ग्रामस्थ म्हणून की जे कोण निकृष्ट दर्जाचे पेढे विकत असतील त्यांच्यावर कठोरच्या कठोर कारवाई झाली पाहिजे. आणि हे जो माझ्या हातामध्ये पॅकेट दिसतंय, हा जो कर्नाटकी Pedha आहे हा कोणीही खात नाही. हा ज्या दुकानदाराला विकायला दिला तरी तो खात नाही. अशा लोकांना 200 किलो Pedha कालच्या षष्टीमध्ये घावलेला होता, तरी पण सुद्धा त्या लोकांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही. तर आमचं सांगायचा उद्देश एकच की पेढे विक्रीला आमचं बंधन नाही, फक्त तो चांगल्या दर्जाचा आणि चांगल्या क्वालिटीचा Pedha विकला पाहिजे, जेणेकरून भाविकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होता कामा नये.
नक्कीच. तर आपण पाहिलं Kolhapur आतील Jyotiba डोंगर या परिसरामध्ये जे पेढे विक्रीसाठी ठेवले जातात त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भेसळ होते. मात्र अन्न आणि औषध प्रशासन असेल त्यांच्याकडनं दुर्लक्ष होतंय. वारंवार तिथे टेस्टिंग होणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर भेसळयुक्त जे पेढे विक्री करतात त्यांच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे. तशी कोणतीही कारवाई केली जात नसल्याचा आरोप आहे या ग्रामस्थांनी केलाय. पाहूयात नेमकं प्रशासन ह्या सगळ्याकडे कसं किती गांभीर्याने बघणार आहे की Kolhapur च्या Jyotiba डोंगर असेल त्याचबरोबर इतर तीर्थक्षेत्रांना भेट देणाऱ्या भाविकांच्या जीवाशी प्रशासन खेळणार आहे का, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. Lokmat.com साठी Kolhapur हून मी दुर्वा दळवी. धन्यवाद.